तर परत एकदा Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि वातावरण मस्त झालं आहे एकदम भारी, कारण का पाऊस पडायला लागला आहे त्यामुळे. तर इकडे आमची देशी पाडी पण आहे, तर ती पण तिला हिंडवायला ठेवले. राधा नाव आहे तिचं, राधा दाखवते तुम्हाला. वातावरण कसलं भारी झालं इकडं. तर आमचा ओपन गोठा आहे, याच्यामध्ये सगळे आता हत्ती गवत हे होतं, सगळं रिमिक्स सगळं उगवलं आहे आणि गडगडायला लागले बघा. पाऊस नव्हतं दोन तीन दिवस झालं, पण पाऊसच पाऊस आहे. लाईव्ह वगैरे घेतली, आवरलंय. तर दाजी गेले ट्रॅक्टरवर, रुद्र गेलाय शाळेमध्ये, त्यामुळे आता काय बाकीचे कामं पण आवरलेत, बघू शकता. तर बरेच जणांच्या कमेंट येतात ताई भिंतीचं काय, तर ते काय होतं माहिती आहे का, पाणी लिकेज झाले ना, त्यामुळे ती भिंत असं हे झाले. तर काम करायचं आहे ते पण करायचं हळूहळू. तर असे मी कायम ना अशा काहीतरी गोष्टी घेत असते किचनमध्ये. तर हा किचन माझा सर्वांना आवडतंच फाईन, कारण का मी ठेवलं आहे त्याला तसं, त्यामुळे. तर मी एक देवाऱ्यात एक वस्तू घेतली आणि ती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल असं मला वाटतंय. तर खूप कमी प्राईस आहे त्याची, पण कसं होते माहिती आहे का, तुम्हाला दाखवते ती वस्तू मी. तर मी देवाऱ्यात ठेवली. तर हे असं झाडू असते ना, तर हे बघा, ही सुपली आहे, छोटीशी सुपली आणि हे छोटंसं झाडू. तर हे कशासाठी ठेवलं आहे माहिती आहे का, मी अगरबत्ती ज्यावेळेस खाली पडतं ना, तर ते आपण ना एखादा कापड वगैरे त्याने असं लो पुसायला जातो बरं, आणि तो कापड चुकून जर किचन ओट्यावर राहिला आणि जर गडबडीत आपण त्याने जर पुसलं तर पूर्ण हे किचन आहे ना काळं असते आधीच ती लादी, तर पूर्ण ती व्हाईट होऊन जाते. तर मी आता परवा दिवशी मार्केटला गेली होती ना, तर खास देवासाठी झाडू बोलतात ना, फक्त देवासाठी बरं का, तर अगरबत्ती किंवा रांगोळी वगैरे आपण काढली ना तर त्याच्यासाठी उपयुक्त ठरेल. आणि मी अशाच बऱ्याचशा मला ज्या उपयुक्त ठरतील ना अशा गोष्टी मी घेते, कारण का पहिल्यापासूनच सवय आहे नीटनेटकं स्वच्छ राहायची, त्यामुळे. आणि म्हणजे छान वाटतं आपण पण ज्यावेळेस व्यवस्थित आपलं घर असतं ना, खूप भारी फील येतं. सकाळी उठल्यानंतर ना खूप चिडचिड झाली होती, कारण का रुद्राचा डबा वगैरे असते आणि पसारा तर एवढा होता की बोलून सोय नाही. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस मस्त किचन क्लीन, लादी वगैरे फरशी वगैरे सगळं पुसून सगळं व्यवस्थित झाल्यानंतर खूप छान वाटतं. तर इकडे मशीन वगैरे ठेवलेले आहे, माझ्या ब्लॉगमध्ये दिसलीच असेल. तर ते इथे मशीन वगैरे ठेवले. कपडे झाले आता लावायचे, कारण का लाईव्ह मगाशी चालू होती माझी, त्यामुळे. तर मागं थोडा का होईना पसारा असतोच, कारण का इकडे भरडा वगैरे असते ना, त्यामुळे. तर माझी होम टूर मी दाखवलेली आहे बऱ्याच वेळा. तर इथं माझं जास्तीत जास्त टाईम ह्या किचनमध्ये असते, त्यामुळे सगळं असं व्यवस्थितच लागतं किचनमध्ये. त्याच्यानंतर मग रूममध्ये व्हिडिओ वगैरे लाईव्ह वगैरे. तर इकडं फॅन चालूच ठेवला आहे, लादी पुसले ते सगळं हे क्लीन केले आज.
सोफा सेट आणि इकडं पाऊस चालू आहे, पाऊस. तर हे सगळं आमचं बाहेरचं परिसर आहे, थोडाफार पसारा पण आहे. कमेंट येतात लाईव्हला, खूप विचित्र चित्र कमेंट येत असतात सर्वांच्या, पण मी त्यांना फक्त एवढंच सांगेन की तुमच्या बोलण्याने ना मला तर काही फरक पडत नाही. कारण का कसं आहे, जर आपण त्यात नसू ना तर आपल्याला त्या गोष्टींचा काही फरक पडत नाही. त्यामुळे आणि अशी किती जण आली किती गेली, खूप त्रास देणारे माणसं असतात, जसं आपल्या आयुष्यात असतात ना तशी लाईव्हला पण येतात. तर मी एकच सांगेन की तुमच्यामुळे तुम्ही किती घाण कमेंट केलीत ना सर्वजण बघत असतात, तर त्यांना माहिती आहे समोरची व्यक्ती काय मापाची आहे. आणि तर हे तुम्ही असे घाण बोलल्यानंतर तिच्या मनाला लागेल की नाही, मला काही फरक पडत नाही बरं का. मी डायरेक्ट ब्लॉक करते, माझा रूलच आहे लाईव्हला. तर खूप छान जाते लाईव्ह माझी. लाईव्हला तर व्ह्यू पहिल्यापासून खूप छान आहेत, क्वचित माझं बोलणं तुम्हाला आवडत असेल, पण तसेच ब्लॉगचा मी प्रयत्न करणार आहे. तर प्लीज सर्वांनी ब्लॉगला पण सपोर्ट करा. आणि पाऊस आता जोरात आले बघा, तर जोरात पाऊस पडायला लागला. आणि ही आमची राधा बरं का, देशी पाडी दिसते, कुठे गेली, इकडं आहे. तर ती पण आता फिरायला लागले, गवत वगैरे उगवलं आहे ना तर ते खायला लागले. तर चला एंड करते ब्लॉग मी. आमचं वातावरण फक्त दाखवायचं दाखवण्यासाठी ब्लॉग केला आहे. तर खरंच खूप छान वातावरण आहे खरं, पण मला जायचं होतं बाहेर आणि अचानक पाऊस आला. कारण का एखादी आपण गोष्ट घेतो आणि ती आपल्या जर आवडीची असेल आणि ती जोपर्यंत गोष्ट घरात येत नाही तोपर्यंत जीवाला तर जीव नसतं, खास करून एखादी साडी. आणि असंच झालं माझ्या बाबतीत. तर ती ब्लॉग उद्या तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल बरं का, मी कोणती साडी घेतली का आणि काय तिचं म्हणजे ब्लाऊज कसं शिवलं आहे काय ते काय माहीत नाही. आता तिथे गेल्यानंतर मला कळेल, त्याच्यासाठी मला जायचं आहे. आणि पाऊसच चालू झाला आहे. चला तर बाय, एंड करते ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक डन करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा Shwetajeet vlog सर्वांनी. म्हणजे मला पण जर ब्लॉग माझे छान जायला लागले ना तर मी पण प्रयत्नच करणार आहे जास्तीत जास्त चांगले पॉझिटिव्ह ब्लॉग तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी. म्हणजे मी प्रयत्न करेन खूप, कारण का चॅनल हा इथपर्यंत पोचवण्यासाठी सुद्धा मी खूप प्रयत्न केलेत, त्यामुळे याच्या पुढे पण प्रयत्न करेन आपले व्ह्यू चांगले वाढवण्यासाठी. तर चला बाय, टेक केअर.